Namaskar Amravati. Amravati महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झोन क्रमांक 1 रामपुरी कॅम्प कार्यालयात पहिल्याच दिवशी मोठी गर्दी पाहायला मिळाली. तब्बल 91 उमेदवारांनी दुपारी 3 वाजेपर्यंत 169 नामांकन अर्जांची उचल केली आहे. तब्बल 8 वर्षानंतर होणाऱ्या महापालिका निवडणुकीमुळे इच्छुक उमेदवारांमध्ये मोठा उत्साह दिसून येत आहे. झोन 1 रामपुरी कॅम्प अंतर्गत प्रभाग क्रमांक 1 शेगाव रहाटगाव, प्रभाग क्रमांक 2 संत गाडगेबाबा PDMC तसेच प्रभाग क्रमांक 5 महेंद्र कॉलनी नवीन कॉटन मार्केट या प्रभागाचा समावेश येत आहे. नामनिर्देशन अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख, अर्जांची छाननी तसेच उमेदवारांना निवडणूक चिन्ह वाटपाबाबतची संपूर्ण माहिती रामपुरी कॅम्प झोन कार्यालयात फलकावर लावण्यात आली आहे.
झोन क्रमांक 1 अंतर्गत प्रभाग क्रमांक 1, 2 आणि 5 शेगाव रहाटगाव, संत गाडगेबाबा PDMC, Mahendra colony, नवीन कॉटन मार्केट या 3 प्रभागाची निवडणूक प्रक्रिया रामपुरी कॅम्प प्रभागा झोनमधून करण्यात येत आहे. अंतिम आज दिनांक रोजी 91 नागरिकांनी 169 फॉर्मची उचल केलेली आहे. नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याची तारीख 30 डिसेंबर 2025 दुपारी 3 वाजेपर्यंत आहे.
नमस्कार, माझं नाव सौ कल्याणी आकाश तायडे आहे आणि मी प्रभाग क्रमांक 1 मधून अनुसूचित जाती महिला राखीव याच्यासाठी अर्ज घ्यायला आलेली आहे. 2017ला माझे हजबंड काँग्रेसच्या तिकीटवर निवडणूक लढले, तेव्हा आमचं लग्न व्हायचं होतं. पण जेव्हापासून माझं लग्न झालं, गेल्या 5 वर्षापासून सतत मी माझ्या नवऱ्यासोबत प्रत्येक कार्यक्रमात, जनतेशी संपर्क साधण्यात, त्यांच्या खांद्याला खांदा लावून घराच्या बाहेर पडते. आणि मेन म्हणजे हा माझा प्रभाग माझ्यासाठी काही नवीन नाही आहे, कारण की माझं माहेरच माझ्या प्रभागात आहे आणि माझं सासर पण प्रभागात. तर ही प्रभागाची मंडळी, ही प्रभाग रचना माझ्यासाठी काही नवीन नाही आहे. आणि मी एक MSc B.Ed education झालेलं आहे माझं एन्व्हायरमेंटल सायन्समध्ये मास्टर्स झालेलं आहे. तर माझं मोटो हेच आहे की का बरं एज्युकेटेड व्यक्तींनी फक्त नोकरीच करावी, टीचिंग फील्डमध्येच जावं, पॉलिटिक्समध्ये पुढाकार घ्यायला पाहिजे. आणि मला हा एक्सपोजर माझ्या हजबंडमुळे मिळाला आहे आणि मी याचा पुरेपूर फायदा घेणार आणि माझ्याकडून जे चांगलं होईल मी ते करायचा प्रयत्न करणार. आणि मी आतापर्यंत आता मी 2 अर्ज उचललेले आहे.
कोणत्या पक्षातून आपण उमेदवार दाखल करणार?
मी उमेदवारी भाजपातून दाखल करणार आहे आणि जनतेचा पाठिंबा आहे आणि विजयाची हमी आहे आम्हाला की आम्ही नक्की निवडून येऊ.
सुरुवात झालेली आहे. पहिल्या अमरावती महानगरपालिका निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याला सुरुवात झालेली आहे. म्हणजेच आजपासनं तर 30 डिसेंबरपर्यंत झोन अंतर्गत उमेदवारांना अर्जाची उचल करण्यात येणार आहेत. आपण थेट दाखल झालेलो आहेत रामपुरी कॅम्प झोन क्रमांक 1 या झोनमध्ये आणि या झोनच्या अंतर्गत दुपारी 3 वाजेपर्यंत 91 नागरिकांनी 169 अर्जाची उचल केलेली आहे. याच झोन अंतर्गत प्रभाग क्रमांक 1, 2 आणि 5 प्रभाग येतात. या 3 प्रभागाच्या अंतर्गत येणाऱ्या संपूर्ण या उमेदवारांनी आजपासून अर्जाची उचल करण्यास सुरुवात केलेली आहे. 30 डिसेंबर अर्जाची उचल करण्याचा शेवटचा दिवस आहे. पुढील टप्प्यामध्ये पुन्हा या संपूर्ण कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. कॅमेरामॅन सागर ताळेसह मी अजय शृंगारे, पात्रा, विदर्भ मतदार, अमरावती.